नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि हे बघा, अशी ट्रिप लागते गिरगावची, 40 किलोमीटरचे 500 रुपये समथिंग. हां, तर मी हे बोलत होतो की नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सरांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि टाईम बघा आणि डेट पण बघा, ठीक आहे. तर ह्याच्या आधी एक व्हिडिओ आहे, ती मी अपलोड करायचाच विसरून गेलो. तर ती 2 दिवसाआधीची व्हिडिओ आहे, टाकीन ती लवकरच. सो इथे उबर चालू आहे. रॅपिडोमध्ये आता एक ट्रिप लागली होती गिरगावची, परंतु तू लगेच गेली ती. ह्याच्यामध्ये काही ट्रिप लागतच नाही वाटतं, कारण मी गेल्या 5 मिनिटापासून लॉग इन आहे आणि ट्रिप काय लागली नाही आहे. तर मी विचार करतोय की आता थोडंसं आहे ना <clears throat> बिल्डिंगमधून बाहेर निघतो, एका लोकेशनवरती जातो, हार्डली 1 किलोमीटरच्या आसपास असेल ते, तिथून सहसा लागतात ट्रिप्स. तर मग तिथे जाऊया आणि बघूया. रॅपिडोमध्ये दिवसाची पहिली ट्रिप कंप्लीट झाली आहे. उबरमध्ये 2 ट्रिप झाल्या. सगळ्यात पहिली जी ट्रिप लागली ती लागली खारघरवरून अणुशक्ती कॉलनी समथिंग काहीतरी आहे, म्हणजे घाटकोपरच्या आसपास. 21 किलोमीटरचे दिले 388. त्यानंतर मग तिथूनच चेंबूरवरून BKCची ट्रिप आहे. 9 किलोमीटरला 300 रुपये दिले, पण 1 तास लागला असं आहे. तर आता चालू तर आहे डिव्हाइस, काय वाजत तर नाही आहे याच्यामध्ये. त्यानंतर आता रॅपिडोमध्ये आपण जरा बघूया रॅपिडोमध्ये काय लागतंय का. आणि हां, रॅपिडोमध्ये पण 180 रुपयाची अर्निंग झाले, म्हणजे जवळजवळ 600, 700, 750 रुपयाचं काम झालं आहे 40 किलोमीटरमध्ये. तर आता BKCमधून बघू कसं काय लागते नियोजन. जसं टाईम होतोय 10 वाजून 9 मिनटं आणि BKCमध्ये थांबायचं का इथून एक्झिट मारायचं हे फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये समजेल. मी सध्या आहे कुठे? 1 BKCच्या आसपासच आहे कुठेतरी. नाही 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 नाही, बँक ऑफ बरोदाची बिल्डिंगच्या इथे. एक ट्रिप भेटली आपल्याला वरलीची. मी BKCमध्ये बराच वेळ टाईम वाट बघितली, पण ट्रिप काय लागली नाही. शेवटी सायन सर्कलच्या आसपास येण्याचा प्रयत्न करत होतो, तेवढ्यात ही ट्रिप लागली. याला वरलीला घेऊन जायचं आहे सीलिंकच्या थ्रू. 300 रुपये दाखवले 17 किलोमीटरचे. आता टोल इन्क्लूड आहे नाही आहे ते बघू आता कसं काय सीन आहे. 17 किलोमीटरचे 318 रुपये दिले, त्याच्यामध्ये 100 रुपयाचा टोल. टोल रिफंड आहे, येस. तर आता अयो पाऊस पडायला लागला.
आता आता मी आहे कुठे? इथे. तर मग इथून कशा प्रकारच्या ट्रिप लागतात मला पण बघायचं आहे. सेम 15 ते 20 मिनटं थांबायचं, नाही तर हळूहळू पुढच्या साईडला जायचं, बरोबर एक ट्रिप लागेल. असंच मी करतो. आणि इथे पण आपण रॅपिडोला चालू करूया. इथे गो होम टाकू का? रॅपिडोमध्ये अनलिमिटेड टाईम असतो, तर प्रॉब्लेम तसं काय नाही आहे. आला आला पाऊस आला, पाऊस पाऊस आला, पण इथे ट्रिप वाजत नाही. ही ट्रिप आता जस्ट कंप्लीट केली. कुठून लागली होती? वरलीवरून आपण बांद्रा वेस्टला आहोत. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे, है ना? जशा ट्रिप भेटतील तशा फटाफट उचलायच्या आहेत आणि जास्त चान्स पण नाही भेटत मित्रांनो. फक्त वाजते गायब. हा बोल ना. बांद्रावरून दादरची ट्रिप होती आणि दादरवरून आता एक भलत्या साईडचीच ट्रिप आहे. मला ती वाचता पण येत नाही आणि मला ते पटकन समजलं पण नाही. मुंबईची ट्रिप होती. अर्ध्या तासामध्ये 175 रुपीज समथिंग काहीतरी दाखवत होतं, तर मी उचलली. बट प्रॉब्लेम असा आहे की कस्टमरनी दुसऱ्यासाठी कॅब बुक केली आहे आणि ते एक्झॅक्टली कुठे उभे आहेत हे त्यांना कोणालाच माहिती नाही आहे. तर पिकअप लोकेशन टाकली आहे नायगाव पोलीस स्टेशन ग्राउंड. मी तिथे तर आहे, पण बघू आता. नशीब आहे की बाबा एक लेन ओपन आहे, नाहीतर मग माझे लय लफडे झाले असते. मुंबईची ट्रिप तर मारता मारता कुठे पोचलो भाई, हाजी अलीच्या आसपासच आहेत. म्हणजे हाजी अली असेल 3-4 किलोमीटरच्या आसपास. तर आता मी आहे ना सायन सर्कलच्या त्या दिशेला चाललो आहे. आता एक वरलीची ट्रिप लागत होती, पण ॲक्सेप्ट केली, पण ती दुसऱ्या ड्रायव्हरला गेली. मी लगेच थांबत नाही आहे, म्हणजे असं आता सिग्नल वगैरे लागत आहे तिथे, तर एखाद एक लागली ट्रिप तर ठीक आहे, नाहीतर नाही. इथून बरोबर सायन सर्कल 12 किलोमीटर आहे आणि जायला टाईम दाखवतोय 36 मिनटं. बघू आता जाता जाता भेटली तर एखाद एक ट्रिप तर ठीक आहे. आणि टाईम जो होतोय तो 2 वाजून 19 मिनटं होतोय आणि गाडी जी चालली आहे ती 92 किलोमीटर चाललेली आहे. आणि जर टेक्निकली बघायला गेलं तर 17 रुपये 18 रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे गाडी चाललेली आहे. 1700 रुपयाचं पण काम झालेलं आहे. 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1700 1800 रुपयाचं काम झालं आहे. दुपारचे 2 वाजलेत. तर आता तर 12 ते 4मध्ये तर फ्लो खूप जास्त कमी असतो, नंतर हळूहळू हळू फ्लो वाढेल. तर आपल्याला पण असं बघायचं आहे की आपण थोडासा ट्रॅफिक अवॉइड करून एक अशा लोकेशनवरती जायचं किंवा अशा लोकेशनवरती ट्रिप शोधायची जी की आपल्या घरच्या साईड असेल, नाहीतर आपल्या लांब तरी असली घरच्या साईडची तरी मग तिथून आपल्या घरच्या साईडची ट्रिप लागली पाहिजे. म्हणजे लाईक ठाणे झालं, ठाण्यावरून तर आपल्या साईडच्या ट्रिप लागतातच लागतात. त्यानंतर मग सायन्स सर्कल झालं, नाही तर BKC, last option BKC. Powai वगैरे मधून पण ट्रिप लागतात. आणि बघू कसं काय आहे ते. अनएक्सपेक्टेड आहे सगळं, अनप्रेडिक्टेबल आहे. कशाही ट्रिप लागतात. मला सोयीस्कर वाटलं तर मी लगेच उचलतो. आणि आपल्या आयडीचा जो ॲक्सेप्टन्स रेट जो आहे तो 3वरून झाला आहे 11 2 दिवसात. तर उबरमध्ये जे ट्रिप आहेत ते जास्त नाही लागत आहेत. रॅपिडोमध्ये लागत आहेत तर पटकन ॲक्सेप्ट करतायत रायडर लोक. इनफॅक्ट मी जेवढे पण आता टी परमिट गाड्या बघतोय, सुझुकी हे डिझायर आणि वॅगनार सगळे एमटीच त्या त्या दिशेने चाललेत. म्हणजे मी जिथे चाललो तिथे हायवे आहे, तर कुठला हायवे काय आहे माहिती नाही. JJJCT something काहीतरी आहे आणि फुल ट्रॅफिक आहे भाई. आत्ताच 2 वाजताच, 2 वाजून 20 मिनिटांनी तर एवढी ट्रॅफिक आहे. मग विचार करा संध्याकाळी किती ट्रॅफिक होईल. पोचला तुमचा भाऊ, नरिमन पॉईंट आहे. सगळे कपल बिपल बसलेत, त्यांना मारा गोली. धंद्याची वार्ता करूया. धंदा झाला आहे उबरमध्ये 1500 रुपयाचा. आणि इथून आता काय लागेल I genuinely don't know. मला तेवढंच माहिती आहे की इथून ट्रिपा सहसा लागत नाहीत. गाडी थोडंसं बंदच करतो. आणि <clears throat> रॅपिडोवरती थोडीशी अपेक्षा ठेवू शकतो मी. जर रॅपिडोमध्ये जर बऱ्यापैकी लागलं तर ठीक आहे, नाहीतर मग मी जास्त नाही, मी जवळपास 15 ते 20 मिनटं थांबण्याचा प्रयत्न करणार इथे. आणि ट्रिप लागते तर ठीक आहे, नाहीतर मग एक अशा साईडला जायचा प्रयत्न करेल ज्या साईडला ट्रिपा लागतील. मी आता PKCमध्ये एंटर्ड होतोय. हे बघा उबरची अर्निंग आजची. सगळ्या लोकल लोकल ट्रिप्स मारूनच एवढी झाली आहे. आणि गाडी बघा किती तास चालली आहे. अर्निंग नका बघू हा, गाडी बघा किती तास चालली आहे ती. कंटिन्यू काम करतोय नॉन स्टॉप. फक्त होल्ड कुठे घेतलाय माहितीये? फक्त सुसू करण्यासाठी, ते पण दोनदा AC मध्ये सुसू होते. आणि जे पण काय ते भाई तोंडावरती, लाजा बिजाचा नाही. आपण काय पोरगी आहे का लाजाला? शा गावांत. हा, ते सगळं जाऊ दे. मी सायन्स सर्कलला जाणार होतो. विचार केला की सायन्स सर्कलला जाण्यापेक्षा आपण BKC मध्ये एंटर करूया. BKC मध्ये सर्च पण चालू झालेला आहे या प्रकारे, हे बघा, है ना. तर मग शोधूया डोरेमॉन पॉकीमॉन स्मित भावाचे, म्हणजे जो डायलॉग त्याचा <laughs> मस्त काय डायलॉग काढलाय पॉकीमॉन. वाजत तर नाही आता आतापर्यंत. आणि BKC मध्ये एंटर झाल्यावरती फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे की नक्की उभा राहायचा कुठे. आता कुत्र्यासारखी ट्रॅफिक झाली असणार तिथे. पण सर्चमध्ये आपण एंटर झालेलो आहे. बघू चला कशी ट्रिप लागते आपल्याला. मध्ये येऊन थांबलोय. रेडारवरती बघा कसा ट्रिप लागतात. अरे 8 मिनटं लागतील पिकअपसाठी, 4 मिनटं लागतील ड्रॉप करण्यासाठी.
हे बघा, इथे आहे मी PKCमध्ये. गो होम टाकून ठेवलं आहे डायरेक्ट नवीन पनवेलचा गो होम टाक. अरे, रॅपिडो चालूच नाही केला. अरे ब्रो, विसरलो रॅपिडो चालू करायला. I am so sorry. 650चा CNG बसलं आहे गाडीमध्ये सेकंड सेकंड टाईमला. कुठलं आहे? कुर्ला police colony. 2 तास लागतील रे मलाडला जायला राहुल या. 700वाली ट्रिप नाही उचलली गेली वाटतं. आता येईल दे बाजा वाजल याचा. 700वाली ट्रिप नाही गेली भेटली, 2 तासवाली कुठे गेली? आ, मिल्ली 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 2 तासवाली. चला जाऊया. मग मीरा भाईंदर, ए मीरा भाईंदर, यांच्या नानाची टांग मीरा भाईंदर. मी जाते मीरा भाईंदरला. थांबा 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 गाईस, थांबा. पद्धतशीर सगळे कॅन्सल व्हा. टिप बीप नका ना देऊ आम्हाला. ॲक्सेप्ट केली आहे. चला उबरमध्ये. जय महाराष्ट्र. उचलली तर कस्टमरने मला दोनदा कॉल केले, भावा तू कॅन्सल तर नाही करणार? नाही, नाही करणार. मला रेट चांगला देतोय, मला त्या साईडला जायचं तर नाही आहे, पण रेट चांगला देतोय, मी नाही कॅन्सल करणार. <laughs> अरे देवा, 2 तास दाखवते मित्रांनो. त्या 700 रुपयासाठी 2 तास ट्रॅफिकमध्ये मरवायला लागणार आहे, तेव्हा जाऊन ते 700 रुपये भेटणार आहेत आपल्याला. आणि डिस्टन्स किती होता? हे असे काय नसतात तिकडे तिकडे. So many traffic here. घुसाघुसी चालू आहे, घुसाघुसी. चला आपण जाऊया राईट साईडला. आईच्या गावात, मला बोलली की राईड कॅन्सल करू नको, स्वतः राईड कॅन्सल केली. ट्रिप लागले, कस्टमरचा कॉल आला, ते बोलतात की तुम्ही येताय ना का, कॅन्सल तर नाही करणार? मी बोललो, अहो माझ्या इथं राईड कॅन्सल होत आहेत, मी तुमची ट्रिप का कॅन्सल करू? बोलतात की ते बोलते ॲक्सेप्ट करून बोलते तिघांनी बोलते कॅन्सल केलेत. मी बोललो, बघा मॅडम, ट्रॅफिक आहे, मी काहीच करू शकत नाही, मी तुमच्यापासून खूप जवळ आहे पण ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. ते बोलले की ठीक आहे, बोलते तुम्ही कॅन्सल नाही करणार ना तर तुम्ही या. आता हिने जर कॅन्सल केली ना, ते एक अशी जागा बघेन सेफ, तिथे थांबेल आणि डायरेक्ट घरासाईडची ट्रिप बघणार. माझा फक्त आणि फक्त टाईम वेस्ट चालला आहे. 26 मिनटं झाली, टाईम वेस्ट 26 मिनटं. त्या 26 मिनटामध्ये एखादी ट्रिप उचलली असती, ड्रॉप तर नसती झाली पण उचलली तर असती. आणि ही थेरडे आजूबाजूवाले चिखल बिकल करून ठेवलाय, त्याच्यामध्ये गाड्यामध्ये घुसवत आहेत. सायन्स सर्कलला थांबायला पाहिजे होता असं वाटतंय आता.
मित्रांनो, आपली गाडी चालली आहे 176 किलोमीटर्स आणि उबरची कशा कशा प्रकारे मी काम केले उबरमध्ये मॉर्निंगपासून ते इव्हिनिंगपर्यंत सगळा स्क्रीन रेकॉर्डिंग इथे तुम्हाला दिसेल. मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे की उबरमध्ये ट्रिप लागत नाही आहेत. ज्या पण ट्रिप लागत आहेत ॲक्सेप्ट केल्या, ॲक्सेप्ट केल्यानंतर कंप्लीट केल्या आणि मी नॉनस्टॉप काम करत होतो. म्हणजे लिटरली 11 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंतच्या आसपास किंवा 4, हां, 11 ते 5च्या आसपास आहे ना, जितक्या पण उबरमध्ये ट्रिप लागल्या सगळ्या मी उचलल्या. पण मी हे प्रयत्न केले की उबरमध्ये जे जितक्या पण ट्रिप लागतील ते एक अशा एरियामध्ये लागतील जिथून आपल्याला परत दुसऱ्या ट्रिप लागतील. म्हणजे असं नाही की डायरेक्ट अंधेरीला गेला, डायरेक्ट गोरेगावला गेला किंवा एकदम मल्हार साईडला गेला, नंतर परत पवईमध्ये दुपारमध्ये ट्रिपच लागली नाही, असं नाही गेला. मी असा विचार करत होतो की ह्या साईडला गेला तर ह्या साईडला ट्रिप लागेल. तरी पण नरिमन पॉईंट वगैरे साईडला जेव्हा मी गेलो तेव्हा खूप कमी चान्स असतात दुपारच्या साईडला की नरिमन पॉईंटवरून आपल्याला परत BKC साईडच्या वगैरे ट्रिप लागतील. पण भाई, नशीब पण खूप मोठी गोष्ट आहे, है ना? तर नशिबाच्या पुढे काय नाही आहे. मेहनत करा, फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. टोटल कॅल्क्युलेशन किती झालं, काय झालं, ह्याचा मी पूर्ण कॅल्क्युलेट करतो. मी स्वतःच कॅल्क्युलेट नाही केलं आहे. कॅल्क्युलेट केल्यानंतर जी अमाऊंट आहे ती खाली इथे रिफ्लेक्ट होईल. आणि बस, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टायमामध्ये व्हिडिओ अपलोड करायचा विचार तर करतो, बस मला होत नाही. मॅनेजमेंटचा थोडा इश्यू आहे, समजून घ्या. ठीक आहे. आणि आजचे कस्टमर भाई खतरनाक भेटले. कस्टमरच्याबद्दल आपण नाही बोललेलंच बरं. आपण फोकस ऑन अर्निंग.